Ayodhya त रामजन्मभूमीच्या ठिकाणी मंदिर पुन्हा बांधण्यासाठी हिंदूंनी पाचशे वर्ष संघर्ष केला, पण रामजन्मभूमी मंदिराचा न्यायालयीन लढा जानेवारी एकोणीसशे पन्नासला सुरू झाला. हिंदूंनी एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे एकसष्ट या बारा वर्षामध्ये अनेक दिवाणी व फौजदारी दावे faizlabaad न्यायालयात दाखल केले होते. शांततामय मार्गाने आंदोलने करून सरकारकडून आपल्याला न्याय मिळणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे न्यायालयात दाद मागणे हा एकच पर्याय हिंदूंकडे बाकी होता. हिंदू महासभेचे पदाधिकारी ठाकूर गोपालसिंह विशारद यांनी सोळा जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी दर्शन व पूजापाठाचा हक्क प्रस्थापित करण्यासाठी faizlabaad न्यायालयात पहिला अर्ज दाखल केला. त्यानंतर महंत रामचंद्रदास परमहंस यांनी विशारद यांच्या दाव्यातील काही त्रुटी लक्षात घेऊन दुसरा दावा न्यायालयात दाखल केला. तिसरा दावा केला एकोणीसशे एकोणसाठमध्ये निर्मोही आखाड्याने. त्या परिसरातील मंदिराचे व्यवस्थापन आपल्या आखाड्याकडे पूर्वीपासून आहे असा हा दावा होता. चौथा दावा केला एकोणीसशे एकसष्टला सुन्नी वक्फ बोर्डाने. ही वादग्रस्त इमारत बाबराने बांधलेली मस्जिद आहे असा हा दावा होता. मुस्लिम पक्षाकडून केला गेलेला हा एकमेव दावा होता. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदला रामजन्मभूमीच्या जागेसाठी पाचवा दावा केला गेला, जो रामजन्मभूमीच्या न्यायालयीन लढ्यातला अत्यंत महत्त्वाचा दावा मानला जातो. या दाव्यामुळेच रामजन्मभूमीच्या जागेची मालकी हिंदू पक्षाला मिळाली. हा दावा केला होता रामलल्लांच्या सखा म्हणजेच मित्राने. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल की ते कसं शक्य आहे, पण हे सत्य आहे. रामललांच्या बाजूने न्यायालयात त्यांच्या मित्राने तीस वर्ष बाजू मांडली. कोण आहेत हे रामललांचे मित्र? श्रीरामांच्या बाजूने बाजू मांडली म्हणजे नेमकं काय केलं आणि त्यांनी केलेला पाचवा दावा एवढा महत्त्वाचा का आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. एक जुलै एकोणीसशे एकोणनव्वदला स्वतः रामलला आणि रामजन्मभूमीच्या वतीने श्री देवकीनंदन अगरवाल यांनी रामजन्मभूमीच्या जागेसाठी रामाचा सखा म्हणून दावा केला. देवकीनंदन अगरवाल हे एक निवृत्त न्यायाधीश व ज्येष्ठ व्यावसायिक वकील होते. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यातही त्यांचा सहभाग होता. सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी फैजाबादला जाऊन Ayodhya तील ते स्थान म्हणजेच जमीन रामलल्ला या देवतेच्या मालकीची आहे हे सिद्ध करता येईल असे पुरावे गोळा करून हा दावा केला होता. भारतीय कायद्यानुसार मूर्ती अथवा देवतेला एक न्यायिक व्यक्ती मानलं जातं, त्यामुळे देवालाही एखाद्या व्यक्तीप्रमाणे अधिकार प्राप्त होतात. म्हणजे देवता संपत्तीचे मालक असू शकतात, कोर्टात आपली बाजू मांडू शकतात आणि त्यांच्या विरुद्ध तक्रारही केली जाऊ शकते. रामजन्मभूमीच्या दाव्यामध्ये रामलल्ला या देवतेचे न्यायिक अस्तित्व न्यायालयाने मान्य केले, पण त्या स्थानी विराजमान देवता रामलल्ला हे बालक स्वरूपात असल्यामुळे त्यांना परपेच्युअल मायनर मानले गेले आणि म्हणून त्यांच्या जवळच्या सख्याला म्हणजेच मित्राला त्याच्या वतीने बाजू मांडायचा अधिकार न्यायालयाने दिला.
देवकीनंदन अगरवाल यांचा कोणताही वैयक्तिक स्वार्थ नाही याची खात्री करून कोर्टाने त्यांना रामललांची बाजू मांडण्यास परवानगी दिली. रामसखाचा दावा हा राम जन्मभूमी लढ्यातील सर्वात महत्त्वाच्या टप्प्यांपैकी एक होता. या दाव्यापूर्वी हिंदूंकडून दाखल केले गेलेला कोणताही दावा मालकी हक्क सांगणारा नव्हता. गोपालसिंह विशारद व महंत रामचंद्रदास परमहंस यांचे दावे रामलल्लाचे दर्शन घेण्याचा भक्तांचा अधिकार व तेथील पूजापाठ आदीची व्यवस्था याबाबत होता. तर निर्मोही आखाड्याचा दावा सरकारी व्यवस्थापन हटवून जागेचे व्यवस्थापन आपल्याकडे द्यावे अशी मागणी करणारा होता. आणि ही परिस्थिती न्यायालयीन लढाईत अडचणीची ठरत होती, कारण सुन्नी वक्फ बोर्डाने दाखल केलेला दावा हा त्या जागेची मालकी सांगणारा होता. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर देवकीनंदन अगरवाल यांनी रामसखा म्हणून ही जागा रामलल्लांची आहे असा दावा न्यायालयात दाखल केला होता. या दाव्यामुळेच त्या जमिनीच्या मालकी हक्काबद्दलची थेट न्यायालयीन लढाई सुरू झाली होती. अयोध्येतील रामजन्मभूमीचा संपूर्ण परिसर विराजमान देवतेच्या मालकीचा म्हणून जाहीर करावा, आपल्या भक्तांना दर्शन घेण्यासाठी होणारा त्रास व दर्शनात येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, जुनी इमारत व बांधकामे दूर करून नवे मंदिर बांधण्याचा मार्ग मोकळा करावा, या मुख्य मागण्या देवकीनंदन यांनी आपल्या दाव्यात केल्या होत्या. आठ एप्रिल दोन हजार दोनला श्रीरामाचे सखा देवकीनंदन अगरवाल यांचे निधन झाले. देवकीनंदन अगरवाल यांनी शेवटच्या श्वासापर्यंत श्रीरामांची बाजू अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडली. त्यांचे या लढ्यातील योगदान हे अत्यंत मोलाचे योगदान होते. त्यांच्या निधनानंतर ही जबाबदारी बनारस हिंदू युनिव्हर्सिटीतून इतिहासाचे प्राध्यापक म्हणून निवृत्त झालेले t p varma यांनी स्वीकारली. त्यांनीही दोन हजार आठ पर्यंत ही जबाबदारी चोख सांभाळली. दोन हजार आठला वृद्धत्व आणि आरोग्यविषयक समस्यांमुळे t p varma यांनी या कामातून निवृत्ती घेतली. त्यानंतर बैरिया तालुक्यातील दयाछपरा गावचे रहिवासी trilokinath pandey यांनी रामसखा म्हणून काम पाहिले. विद्यार्थी दशेपासूनच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित होते. संघाकडूनच त्यांना विश्व हिंदू परिषदेमध्ये पाठवण्यात आले आणि ram mandir चळवळीत सहयोगी म्हणून त्यांचे महत्त्वाचे योगदान होते. trilokinath pandey यांनी नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला रामजन्मभूमीचा निकाल येईपर्यंत रामसखा म्हणून रामाची बाजू मांडली. दुर्दैवाने trilokinath pandey आज राम मंदिरचे स्वप्न पूर्ण होताना त्याचे साक्षीदार होण्यासाठी हयात नाहीत. पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकवीसला त्यांचे आजारपणामुळे निधन झाले. बावीस जानेवारीला हिंदूंनी पाचशे वर्षे पाहिलेले स्वप्न सत्यात उतरणार आहे. त्यामध्ये देवकीनंदन अगरवाल, t p varma आणि trilokinath pandey या रामलल्लांच्या सखांचे अभूतपूर्ण योगदान आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.